शुभांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्य विधिमंडळाचा आजचा पाचवा दिवस आहे. आज विधानसभेत आलेल्या तीन स्थगन प्रस्तावाच्या सूचना अध्यक्षांनी फेटाळल्या. मुंबईत काँग्रेसच्या कार्यालयावर झालेल्या हल्ल्याबाबत विजय वडेट्टीवार यांनी बोलण्याचा प्रयत्न केला असता त्यांना सत्ताधारी बाकावरून काँग्रेस विरोधी घोषणा देत विरोध केला. काँग्रेसनं नाना पटोले आणि विजय वडेट्टीवार तसेच इतर सदस्यांनी डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो विधानसभेतील बैठक स्थानावर लावले. त्यावर औचित्याच्या मुद्द्यावर उपमुख्यमंत्री अजित पवार बोलत त्यांनी डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो लावण्याची परवानगी अध्यक्षांनी आम्हालाही द्यावी अशी परवानगी मागितली. त्यावर नियमाप्रमाणे कुठल्याही नेत्याचे फोटो किंवा चित्र विधानसभेत झळकवण्यास नियमाप्रमाणे मनाई असल्याचं विधानसभा अध्यक्षांनी स्पष्ट केलं. दरम्यान विधानपरिषद सदस्य सुरेश धस यांनी बीड, परभणी हिंसाचार प्रकरणावरून विशेष तपासासाठी एसआयटीची स्थापना करण्याची मागणी केली आहे. विधानसभेत काल नियम 101 अन्वये परभणी आणि बीड इथं हिंसाचाराच्या घटनेबाबत झालेल्या अल्पकालीन चर्चेवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सध्या उत्तर देत आहेत. कोणताही राजकीय पक्ष आणि खासदारांना संसद भवनाच्या कोणत्याही प्रवेशद्वारासमोर आंदोलन करता येणार नाही, असे स्पष्ट निर्देश लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी दिले आहेत. दरम्यान संसद भवन परिसरात काल आंदोलनादरम्यान भाजपचे दोन खासदार जखमी झाल्यामुळे दिल्ली पोलिसांनी भाजपच्या तक्रारीवरून काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या विरोधात प्रथम माहिती अहवाल दाखल केलाय. दरम्यान लोकसभेचं कामकाज अनिश्चित काळासाठी तहकूब करण्यात आलंय. आजही दिल्लीत विजय चौक ते संसद भवनापर्यंत काँग्रेस पक्षातर्फे अमित शाह यांच्या वक्तव्याविरोधात आंदोलनं सुरू आहे. तर दुसरीकडे कालच्या आंदोलनात पक्षाचे दोन नेते जखमी झाल्याच्या निषेधार्थ सत्ताधारी भाजपच्या खासदारांनी निदर्शनं केली. भारतीय पासपोर्टधारकांना 26 देशांमध्ये व्हिसामुक्त प्रवेश असून 40 देशांमध्ये व्हिसा ऑन अरायव्हलची सुविधा असल्याचं सरकारनं म्हटलंय. परराष्ट्र व्यवहार राज्यमंत्री कीर्ती वर्धन सिंग यांनी राज्यसभेत एका लेखी उत्तरात ही माहिती दिली. नेपाळ, भूतान आणि मालदीवच्या नागरिकांना भारतात व्हिसामुक्त प्रवेश आहे. मुंबईजवळच्या समुद्रात झालेल्या बोट दुर्घटनेत शोध पथकाला आणखी एक मृतदेह आढळला असून मृतांची संख्या 14वर पोचली आहे. रुग्णालयात दाखल 90 व्यक्तींना उपचारानंतर घरी सोडण्यात आलं. उर्वरित जणांची प्रकृतीही स्थिर असल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलंय. दरम्यान या अपघाताचा तपास करण्यासाठी भारतीय नौदलानं विशेष चौकशी समितीची स्थापना केली आहे. केंद्रीय आयुष मंत्रालयाकडून संपूर्ण देशभर 26 नोव्हेंबर ते 25 डिसेंबर या कालावधीमध्ये देश का प्रकृती परीक्षण अभियानाचा पहिला टप्पा राबवण्यात येत आहे. जिल्हा परिषदेतर्फे नागरिकांनी या अभियानात आरोग्य तपासणी करून घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. नागपुरात आज किमान तापमानात वाढ नोंदवण्यात आली असून आजचं किमान तापमान 16.1 अंश सेल्सिअस इतकं आहे. विदर्भात सर्वत्र किमान तापमानात वाढ झाली आहे. अकोला इथं सर्वात कमी 12.8 इतक्या किमान तापमानाची नोंद झाली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.